वयाच्या 50ीनंतर सकाळी उठल्यानंतर नेहमीच शरीरातून अगदी गळून गेल्यासारखं वाटतं. आतून शरीर पूर्ण जड झाल्यासारखं वाटतं आणि शरीरात एक वेगळाच थकवा जाणवू लागतो. अंगात अजिबात उठायचं बळ राहत नाही. असं वाटतं पायात आणि हातात ताकद उरत नाही. चालताना अगदी 10 पावले जरी चाललं तरी जीव नसल्यागत वाटतं आणि अंथरुणामध्येच पडून राहावंसं वाटत असतं. तर यासाठी काय करावं हा प्रश्न तुमच्या मनामध्ये नेहमीच येत असेल. यावर एका 80 वर्षीय अनुभवी आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता एक उपाय सांगितला आहे. या आयुर्वेदिक डॉक्टरांचे वय सध्या 80 वर्षे आहे, पण त्यांना अजिबात अशक्तपणा येत नाही. त्यांच्या पायामध्ये भरपूर ताकद आहे. अगदी वयाच्या 25व्या वर्षी जशा प्रकारे तरुण मुलांमध्ये ताकद असते तशीच ताकद या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या अंगामध्ये वयाच्या 80व्या वर्षीसुद्धा दिसून येते. आम्ही याच आयुर्वेदिक डॉक्टरांना प्रश्न केला की आमच्या अंगामध्ये नेहमी थकवा जाणवतो, पायामध्ये ताकद राहत नाही, कमजोरी असल्यागत शरीरामध्ये नेहमी वाटतं, तर यावरती काय करावं असा प्रश्न आम्ही त्या डॉक्टरांना विचारला. त्यावेळी डॉक्टरांनी आम्हाला एक उपाय सांगितला आणि तोच उपाय आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. वयाच्या 50ीनंतर शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये थोडंसं दुखतं, तुमच्या मसल्समध्ये कायम तणाव वाटतो, सांधे दुखल्यासारखं नेहमी वाटतं आणि अंगामध्ये हलकासा कडकपणा जाणवतो. हे सगळं वारंवार जर होत असेल तर तुम्ही याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचे मोठे लक्षण असू शकतं. हा मोठा आजार नाही मित्रांनो, त्यामुळे घरातल्या घरातच या छोट्याशा उपायांनी तुम्ही हा त्रास त्या ठिकाणी बरा करू शकता. यासाठी ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल, ना कुठल्याही मोठ्या उपचारांची गरज पडेल किंवा आपल्याला टॉनिक किंवा महागड्या औषधांची सुद्धा गरज नाही. शरीरामध्ये शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी घरामध्येच असलेल्या या दोन गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या शरीरामध्ये सहजपणे तुम्हाला ताकद मिळवून देतात, ज्याला खर्च 0 रुपये लागतो. या गोष्टी जर तुम्ही योग्य रीतीने आणि योग्य पद्धतीने 3 दिवस घेतल्या तर शरीर परत एकदा ताजेतवाने, मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागतं. ही सर्व माहिती 80 वर्षे वय असणाऱ्या एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितली आहे. त्यांना या वयामध्ये अजिबात थकवा जाणवत नाही, शरीरामध्ये कमजोरी कधीही जाणवत नाही, एकदम ते मजबूत आणि टवटवीत सुद्धा याच वयामध्ये असतात. त्यांनीच हा उपाय या ठिकाणी सांगितलेला आहे. आता बघा, वय वर्ष 80 असणाऱ्या त्या आयुर्वेदिक आणि अनुभवी डॉक्टरांनी आम्हाला हा उपाय सांगितला आहे आणि तोच उपाय आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहोत. त्यामुळे तुमच्या घरातीलच कोणत्या दोन गोष्टी घेतल्यानंतर शरीरातील कमजोरी दूर होईल ते पाहूया. या दोन गोष्टी जर तुम्ही फक्त आम्ही सांगतो त्याप्रमाणे योग्य वेळेला आणि योग्य रीतीने घेतल्या तर तुमच्या शरीरामध्ये जी कमजोरी आहे, पायामध्ये ताकद नसल्यागत वाटतं, गुडघे दुखू लागतात किंवा उठता बसताना अंगामध्ये जीव नसल्यागत वाटतं, त्यासाठी फक्त या दोनच गोष्टी तुम्ही 3 दिवसांसाठी घ्यायच्या आहेत. याला 1 रुपयासुद्धा खर्च करावा लागत नाही. या गोष्टी दिसायला अगदी साध्या आहेत, पण त्याचा परिणाम अगदी महागड्या ट्रीटमेंटपेक्षाही कमी नाही.
तुमचं वय 40 असू द्या, 50 असू द्या किंवा 60पेक्षा जास्त असू द्या, तरीसुद्धा या दोन गोष्टी शरीरामध्ये पुन्हा एकदा तीच ताकद आणि तोच उत्साह भरून आणतात जो कधीकाळी 25 ते 30 वयाच्या तरुणांमध्ये असतो. या गोष्टी आतून तुमच्या शरीराला लगेच ऊर्जा द्यायला काम करतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करायचं काम करतात आणि स्नायू पुन्हा सक्रिय करतात. जेव्हा तुम्ही या दोन गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेण्यास सुरुवात कराल, तेव्हा लगेचच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आरोग्यविषयक माहिती वेळेवर मिळेल. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या आरोग्यास खूप फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पुढे जाण्याअगोदर तुमचं वय कमेंटमध्ये नक्की सांगा. शरीरामध्ये शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी घरामध्येच असलेल्या या दोन गोष्टी तुम्हाला सहज ताकद मिळवून देतात. या गोष्टी जर तुम्ही योग्य रीतीने 3 दिवस घेतल्या तर शरीर ताजेतवाने आणि मजबूत होईल. आता बघा, योग्य वेळेला आणि योग्य पद्धतीने या जर दोन गोष्टी तुम्ही घेतल्या तर कमकुवत झालेलं शरीर पुन्हा बळकट आणि सक्रिय झालेलं तुम्हाला 3 दिवसांमध्ये जाणवू लागतं. या गोष्टी थकवा आणि अशक्तपणा लगेचच दूर करू शकतात. पण त्याचबरोबर शरीरात लपून बसलेले काही जुने आजार असतील, शुगर असेल किंवा तुम्हाला बीपी असेल, तर अशा आजारांवर देखील हे गुणकारी ठरते, ज्यामुळे शरीरात साचलेली घाण म्हणजे टॉक्सिन्स नैसर्गिकरित्या बाहेर पडतात, अवयवांना परत ताजेपणा आणि कार्य करण्यासाठी आवश्यक प्रोत्साहन मिळतं. मग तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल की या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत आणि कशा पद्धतीने घ्याव्यात, कोणत्या वेळी या दोन गोष्टी घ्याव्यात, या वस्तूंचं नेमकं नाव काय आहे, किती प्रमाणात घ्याव्यात, याचं सविस्तर उत्तर आपण आता 2 मिनिटांच्या आत जाणून घेऊया. पहिली गोष्ट या ठिकाणी त्यांनी सांगितली ती म्हणजे शेंगदाणे. तोच शेंगदाणा जो आपण लहानापासून आत्तापर्यंत खात आलो आहोत, भाज्यांमध्ये वापरत आलो आहोत. पण तुम्ही एक चूक अजिबात करू नका, ती म्हणजे कोणत्याही दुकानातून कोणताही शेंगदाणा विकत घेऊ नका, कारण सर्व शेंगदाणे शरीराला योग्य नसतात. यामध्ये पण एक प्रकारचा शेंगदाणा आहे, तो म्हणजे बाजारामध्ये जो लाल रंगाचा देशी घुंगरू शेंगदाणा मिळतो तोच तुम्हाला लागणार आहे. देशी लहान आकाराचा शेंगदाणा शरीरासाठी सगळ्यात जास्त फायदेशीर ठरतो. शेंगदाण्याबरोबर अजून एक पदार्थ सांगितला आहे, जो जर तुम्ही मिक्स केला नाही तर तुम्हाला याचा काहीही फायदा होणार नाही. शेंगदाणा योग्य प्रमाणात, योग्य वेळेला आणि नियमित सेवन केला तर तुमच्यासाठी एक जबरदस्त नैसर्गिक टॉनिक बनू शकतो. जर तुमच्या गुडघ्यांमध्ये सतत दुखणं असेल किंवा हाडाहाडातून नेहमी कट असा आवाज येत असेल तर लक्षात ठेवा, तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता निर्माण होत आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूप उपयोगी पडतात.
यात नैसर्गिक कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठी नाही, तर आपल्या नसा आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी अत्यावश्यक असतं. आता याबरोबर दुसरा कोणता पदार्थ मिक्स करायचा ते बघा. ती वस्तू आहे मनुका. मनुक्यामध्ये व्हिटॅमिन ई हा प्रभावी अँटीऑक्सिडंट असतो, जो शरीरातील फ्री रॅडिकल्स नष्ट करतो. याचबरोबर मनुक्यामध्ये झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम आणि प्रोटीन असे पोषणद्रव्यसुद्धा असतात. जर रोज तणाव असेल, डोकं जड वाटत असेल किंवा झोप लागत नसेल, तर मनुका अमृतासारखं काम करतात. आता या दोन गोष्टी कधी आणि कशा पद्धतीने खायच्या याची पद्धत अगदी सोपी पण योग्य प्रकारे करणं आवश्यक आहे. शेंगदाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं? तर जितके शेंगदाणे तुमच्या मुठीत मावतील तितकंच प्रमाण पुरेसं आहे आणि मनुक्यांचं प्रमाण 10 ते 12 इतके पुरेसे असते. मनुका घेताना ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि रात्री एका वाटीत पाण्यात भिजवायला ठेवा. त्याचवेळी शेंगदाणेसुद्धा त्या वाटीमध्ये टाकून भिजवायचे, जेणेकरून या दोन्ही गोष्टींमधील पोषक तत्वे सक्रिय होतात. सकाळी उठल्यावर हे भिजवलेले मनुका आणि शेंगदाणे हळूहळू चावून खायचे आहेत किंवा हवं असल्यास थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये क्रश करून मग ते पिऊ शकता. हा उपाय जर तुम्ही रोज किमान 3 दिवस सलग योग्य वेळी घेतला तर शरीरात विलक्षण बदल जाणवतात. रोजचा थकवा कमी होतो, नसांमधील अडथळे आणि अशक्तपणा कमी होतो, शरीर हलकं वाटतं आणि गाढ झोप लागते. माहिती आवडली असेल तर या माहितीला प्रत्येकी 5 व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.